शाहुवाडी तालुक्यातील घुंगूर इथल्या युवराज पाटील फाउंडेशनतर्फे विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. फाउंडेशनतर्फे शाहुवाडी तालुक्यातील शाळांसाठी पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक शिष्यवृत्ती सराव चाचणी परीक्षा घेण्यात आली. त्यामध्ये शाहुवाडी तालुक्यातील शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. शाहुवाडी तालुक्यातील घुंगूर इथल्या युवराज पाटील फाउंडेशनतर्फे समाज प्रबोधनात्मक व्याख्यानं, क्रीडा स्पर्धा, रक्तदान शिबिरं, आरोग्य शिबिरं, वृक्षारोपण असे उपक्रम राबवले जातात. फाउंडेशनतर्फे शालेय शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन दरवर्षी केलं जातं, तर गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केलं जातं. यावर्षीची पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक शिष्यवृत्ती सराव चाचणी नुकतीच पार पडली. शाहुवाडी तालुक्यात एकूण तेवीस केंद्रांवर सराव चाचणी घेण्यात आली. पंचायत समिती शिक्षण विभागाच्या मार्गदर्शनानुसार झालेल्या परीक्षेमध्ये तालुक्यातील तेवीस केंद्रांवर शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या परीक्षेमुळे ग्रामीण भागातील मुलांची शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यास मदत होईल असं फाउंडेशनचे संस्थापक युवराज पाटील यांनी सांगितलं. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष संजय खोत, सागर केसरकर, रामभाऊ शेळके, विस्तार अधिकारी आनंदराव सुतार, केंद्रप्रमुख सदाशिव थोरात, युवराज काटकर, रवी सुर्वे उपस्थित होते.